नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ऊसासाठी बेसल डोस तयार करत आहोत, खताचा पायाभरणी बेसल डोस. तर यासाठी ब्लॅक गोल्ड, जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक यांचं मिश्रण आपण तयार करत आहोत. तर हे पहा, आपण इथं डेपो खत टाकलेलं आहे, शेणखत, आणि याच्यावर आता आपल्याला टाकायचं आहे हे जे पिवळे पोते दिसतात, हे पिवळ्या पोत्यामध्ये आहे निंबोळी पेंड. पहा, निंबोळी पेंड आहे. एका एकरसाठी लिंबोळी पेंड घ्यायची 2 बॅग 100 किलो. एक एकरसाठी हे आहे potash MOP muriate of potash, हे घ्यायचं आहे 50 किलो. आणि एक एकरसाठी DAP, हा DAP आहे डायअमोनिया फॉस्फेट, नवरत्नवाल्याचा आहे 1846 0, 1846 0 हे घ्यायचे आहे एका एकरसाठी 2 बॅग. आणि सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट हे 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट हे घ्यायचं आहे आपल्याला 10 किलो. 10 किलो 2 एकर आहे आपलं, 2 एकरचं मिश्रण आपण तयार करत आहोत म्हणून आपण 25 किलोची बॅग घेतली, 5 किलो एक्स्ट्रा. आणि सल्फर हे आहे बेन सल्फर नावाचं महाधनचं सल्फर, हे घ्यायचं आहे आपल्याला 5 किलो प्रति एकर. 2 बॅग आपण घेतले आहेत कारण आपल्याला 2 एकरचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. हे सर्व मिश्रण रासायनिकचं, हे सगळं मिश्रण रासायनिकचं NPK, secondary nutrition आणि मायक्रोन्यूट्रिशनसाठी आपण त्याच्यात निंबोळी पेंड, आलं लक्षात, ही निंबोळी पेंड आणि मायक्रोन्यूट्रिशनसाठी आपण शेणखत पण इथं घेतलेलं आहे. हे आहे व्हर्मी कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट आणि हे शेणखत, अर्धवट कुजलेलं शेणखत आणि चांगलं परिपक्व झालेलं व्हर्मी कंपोस्ट. तर असं आता मिश्रण आपण इथे करणार आहोत. यासाठी याची डिकम्पोजिशन प्रक्रिया चांगली व्हावं फास्ट, त्यासाठी आपण शेतीशाळेचं ह्युमस घेत आहोत. हे आहे ह्युमस, प्रति एकर घ्यायचं आहे आपल्याला 5 लिटर. आणि हे आहे बायोपॉवर, शेतीशाळेचं बायोपॉवर, हे घ्यायचं आहे आपल्याला प्रति एकर 5 लिटर. तर असं आपण इथं मिश्रण करणार आहोत.
लाकडाचा भुसा दिसायला आपा त्याच्यात मला.
हो, सांगा. लाकडाचा भुसा.
मशीनचा भुसा जशा तसा दिसायला.
गोदरेजवाल्याची बरी गेली.
रासायनिक खत मिश्रण आपण करत आहोत. DAP टाका, DAP टाका, सगळे श्याम, सर्व श्याम टाका. शेणखतावर आपण मिश्र करत आहोत DAP. 1846 0 डायअमोनिया फॉस्फेट. टाका टाका, अजून 4 पोते इथं टाका. पोटॅश, मिरटो पोटॅश, MOP. चवळ्याच्या खाली जाऊ देऊ नका. लिंबोळी पेंट घ्या आता, लिंबोळी पेंट. अलीकडं आहे ना हे. लिंबोळी पेंट.
एकाच घरच्या जवळ समजी काय बाकीच्या बघायला होती.
मध्यभागी टाका ना असं, पुन्हा पांगवा. पांगवा पुन्हा. दे अजून एक टाकून.
डीपच घेऊ.
बारकाले बॅग द्या टाकून. सल्फर आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम नायट्रेट. ते फोडा, मेन कापड असतं. Calcium nitrate. परत त्याच्यावर एक लिंबोळी पेंड अशी टाका. टाका अजून एक निंबोळी पेंड, सेंद्रिय कर्ब, रासायनिक खताचं केमिकल कंपाऊंडिंग इफेक्ट म्हणजे रासायनिक खताचं बॉन्डिंग तोडण्यासाठी आपण सेंद्रिय खत म्हणजे शेणखत आणि लिंबोळी पेंड इथं घेत आहोत. याचं कंपाऊंडिंग लॉक, सिंथेटिक फर्टिलायझर पेस्टिसाईडचं कंपाऊंडिंग लॉक तोडण्यासाठी आपण निंबोळी पेंड आणि सेंद्रिय खत म्हणजे शेणखत याचा उपयोग करत आहोत. त्याच्यानंतर ह्युमस, हे नॅचरल ह्युमस आहे, याचा उपयोग आपण करणार आहोत आणि हे बायो पॉवर आहे, याचा पण उपयोग आपण करणार आहोत. सल्फर आहे, महाधनवाल्याचं बेनसल्फ नावाने येतं सल्फर.
61 पडायले हो.
ते महाग असते ना, ते याच्यामध्ये असते ना, ते चिलेटेडमध्ये आहे ना, चिलेटेड महागच असणार ना. हे ग्रेन्युअलमध्ये, ते चिलेटेडमध्ये, चिलेटेड.
350 रुपयाला 3 किलोच आहे.
हां, हे डाळीसारखं असतं गंधक हे.
हे 330 रुपयाला हे 5 किलो.
हां, हे ग्रॅन्युअलमध्ये आहे ना, ते चिलेटेडमध्ये ते महागच पडतं. स्फटिकसारखं असतं, स्फटिक मॅग्नेशियम सल्फेट दुय्यम अन्नद्रव्यामधील राजा आहे हा मॅग्नेशियम सल्फेट, स्फटिकासारखं असतं.
तिकडे तिकडे घे, तुम्ही तिकडे घ्या.
Magnesium sulphate.
तिकडे घरी पलीकडे सगळे खडी असून पलीकडे घ्या, थैली फोडा.
साखरेचं वरचं हे बरं.
म्हणजे हे काय झालं, साखरेचं लयच गेलेली सगळे. एक तुकडा होता, तोडून टाकला. दोन तुकडे तुकडा करून तिकडे लावल्यावर आण मग. आणतो.
हो. 55 फुट आहे की पुढे लग्नाला चला मग.
लग्न
मुळे म्हणलं.
शुक्रवारचे लग्न आहे, गुरुवारचे कुठं लग्न आहे? तुला बसले का?
इकडे आहे म्हणते याच्याकडे विष्णुपुरीकडे दमन आहे म्हणे कुठंतरी, दमन दंड आहे म्हणे कुठं, तेच वाटायचं कुठं.
याच्यात ते टोपलं घ्या, ते टोपल्यानं याच्यावर टाकून द्या.
इकडे गेला. वारा इकडून इकडे फिरायला.
वाळे शेणाचे कंडे असतात ना, ते आपलं रानशिन्या म्हणतो आपण,
हां हां, नॅचरल. ते जर केलं. हां,
रानशिन्यापासून तयार करता येईल.
प्युअर व्हर्मी वॉश आहे हे. प्युअर व्हर्मी वॉश आपण याच्यावर आता टाकत आहोत ह्या डेपोवर.
ते आम्ही असं खत झाल्याशिवाय टाकत नाही लोक.
हे एक नंबर.
तुमचं खत कसं होतं असं आमचं कसं शेणच टाकतात तसं.
शेणच टाकते जशाला तसं आणि पुन्हा म्हणते हे झालं नाही ते झालं नाही.
उमणी झाली, हे झालं, ते झालं.
<laughs> कच्चं शेण टाकल्यावर काय होणार आहे, तेच होणार आहे ना. या डेपो खतावर आता पाणी मारून घ्यायचं, याला थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर याला 7 दिवस झाकून ठेवायचं. हे बॅक्टेरिया कल्चर आहे आपलं, हे बॅक्टेरिया कल्चर याच्यावर टाकून द्यायचं आणि याला 7 दिवस झाकून ठेवायचं. 7 दिवसानंतर हे एक नंबर कंपोस्ट खत तयार होईल. पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन याच्यातून केलं जाईल आणि आपला पायाभरणी बेसल डोस इथं ऊसाचा पूर्ण झाला. आणि याचं ज्यावेळेस आपल्याला इथून उचलायचं आहे खत उसाला टाकायला, त्यावेळेस ट्रॉलीमध्ये किंवा गाडीमध्ये हे टोपल्यानं मोजून घ्या, म्हणजे आपल्या सरीला किती टोपले टाकायचे याचं प्रमाण तुम्हाला समजेल. त्या हिशोबानं समांतर खताचा डोस आपण पायाभरणी बेसल डोस सरीमध्ये टाकून द्यायचा. ह्युमस आणि बायोमिक्स आपण टाकत आहोत याच्यावर.
टाक अर्ध झालं ना.
टाका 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 टाका, झालं नाही अजून अर्ध, टाका.
थोडं कंच मोडून टाक, कंच मोड, कंच मोडून टाक.
आता या डेपो खतला आपण काय करू, कट करून घेऊया, म्हणजे सर्व मिश्रण समप्रमाणात होईल. तसं कट मारा थोडं, वडा पुडी, म्हणजे इकडं जागा आपल्याला इकडं खाली यायला ना थोडं. हां,
रोड जरा
बदल बदल.
थोडा लागलं हाण नको रे.
एक नंबर खताचा डेपो तयार केला आहे, मस्त जबरदस्त एक नंबर. बाळासाहेब गलांडे यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी मस्त खताचा डेपो तयार करून दिला आणि खूप छान मिश्रण केलं, त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. बाळासाहेब गलांडे यांची मेहनत खूप छान आहे. समप्रमाणात एक आळं तयार करून घ्या वरच्या वरी, म्हणजे त्याच्यावर पाणी बसेल आणि सगळं पाणी आणि हे कल्चर मिक्स करून आता टाकायचं आहे आपल्या. कल्चर आणि पाणी मिक्स करून याच्यावर टाकायचं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. मस्तपैकी गारा बनला पाहिजे आणि गारा बनल्यानंतर हे खत एक नंबर चहा पावडरसारखं तयार होईल 7 दिवसात. मस्त झालं. आता पाणी आणा.
त्या तिकडे तिथे घे तिकडून. हा, चौकून कठण कर.
हे बघा, शेणखतामध्ये केवढी मोठी हुमणी आपल्याला सापडली.
ते कच्च्यामध्ये.
हां, तर असं कच्चं शेण जर आपण रानामध्ये टाकलं तर हे अशी हुमणी तयार होते आणि ती हुमणी आपल्या पिकाच्या मुळाच्या वर जगत असते आणि आपल्या पिकाचे मुळं करांडीत राहते, त्यामुळे आपलं नुकसान होतं. त्यामुळे कच्चं शेण मित्रांनो रानात टाकू नये ही विनंती. आता इथं कल्चर मिक्स केलं, रासायनिक खत, सेंद्रिय खत, जैविक खत मिक्स केलं तर हे खत एक नंबर तयार होतं. तर अशा पद्धतीनं डेपो खत बनवून आपण टाका शेतामध्ये.
वरून टाक. ते जास्त आहे. हां, तसं टाक. हां, बस तुझ्या वर थोडं लांब आहे.
शिल्लक राहिलेलं कल्चर याच्यामध्ये टाकून पाण्यासोबत सर्व ढिगावर टाकून देणे. त्यांना हिसळून घ्या.
उद्या घालू का बकऱ्यांनी? बकरी छोटी.
30 रुपये.
आपण मी म्हणलं जाऊ द्या आता, आपण इकडे गडी नाही, त्याच्यामुळे मी गेलो नाही.
तिकडे माणसं भेटत नाही धुळवा म्हणतो म्हणून मी तिकडे काम केले. काय?
पूर्ण खत असं कल्चर मिक्स पाणी करून थंड करून घेणे.
1990ला, 30 वर्षाखाली माणूस.
पूर्ण डेपो आपला कल्चर मिक्स पाणी करून थंड करून घेणे.
तिथले आम्ही कामाला होतो.
फक्त एवढी दक्षता घ्या, चवळ्याच्या खालून ही जी पन्नी आपण टाकली आहे चवळ्याच्या खालून पाणी येऊ नये, वरचं पाणी चवळ्याच्या खाली येऊ नये, एवढी दक्षता घ्या बस.
गेलं फक्त माटे आमच्या शेतात काम करणार समजे लोक आहेत तिथे.
1990ला माणूस नव्हतो. पटन सोपत आहे.
आपण ते इरकून जातात ते दोन हे. नाही टाकायचं नाही, ते इरकून जातात, काही राहत नाही.
हा डेपो खत तयार करण्याचा मूळ उद्देश आहे की सिंथेटिक फर्टिलायझरचं जे रासायनिक केमिकल पेस्टिसाईडचं जे कंपाऊंडिंग लॉक असतं, जे पेट्रोकेमिकल आहे हे, तर पेट्रोकेमिकलचं कंपाऊंडिंग पेस्टिसाईडचं जे लॉक आहे हे तुटण्यासाठी त्याला आपल्या pH जमिनीचा मेंटेन आणि इलेक्ट्रिक कंटिन्युटी याच्यावर ते अवलंबून असतं. त्यासाठी आपल्या जमिनीमध्ये खत लागवड पिकाला होण्यासाठी किंवा पिकाला उपलब्ध होण्यासाठी 28 दिवसाचा रिकव्हरी डे असतो. तो 28 दिवसाचा रिकव्हरी डे असतो म्हणजे आपल्या जमिनीचा जे ऑर्गॅनिक कार्बन आहे ना, आज ऑर्गॅनिक कार्बन खूप कमी झालं आहे, तर याच्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक कार्बन आहे. आपण जे खत घेतलं आहे ना, शेणखत, निंबोळी पेंड, करंज पेंड, मोवा पेंड, तंबाखूची धस, याच्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक कार्बन आहे. ऑर्गॅनिक कार्बन जास्त असल्यामुळे हे कंपाऊंडिंग लॉक फास्ट तुटतं. रासायनिक केमिकल फर्टिलायझरचं कंपाऊंडिंग लॉक फास्ट तुटतं. त्यासाठी ही प्रक्रिया आपल्याला करणं आवश्यक आहे. सर्वसाधारण खत टाकल्यानंतर फक्त 20% खत लागू होतो आणि 80% खत हे फिक्सेशनमध्ये जातो. तर अशी प्रक्रिया केल्यानंतर 20% खत फिक्सेशनमध्ये जातो आणि 80% खत पिकाच्या मुळाच्या सानिध्यात राहून पिकाला उपलब्ध होतो. ही मूळ प्रक्रिया आहे याची. त्यासाठी शेतकऱ्यांनी पायाभरणी बेसल खताचा डोस पहिला उसाला अशा पद्धतीनं करून द्यावा, म्हणजेच आपलं उत्पादन जे 40 टनाव आहे, 35 टनाव आहे, 40 टनाव आहे, ते उत्पादन आपलं 100+ टन येईल याची दक्षता घ्यावी. आणि अशा पद्धतीनं पहिला बेसल डोस आहे. आणि ज्यावेळेस आपला मोठी बांधणी असती त्यावेळेस एक बेसल डोस असा तयार करून द्यायचा, म्हणजे 2 वेळेस बेसल डोस तयार करून द्यायचा. बाकी स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल फॉलो करा, 100 टन प्लस उत्पादन आपल्याला नक्की मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. याला पूर्ण भिजवून याच्यावर एक प्लॅस्टिक पन्नी पॅक झाकून टाका, इम्युनिटीमध्ये तयार होईल आणि चांगलं आपलं इम्युनिटी तयार होऊन वाफमध्ये निर्माण होईल आणि लवकरात लवकर हे फर्टिलायझर पेस्टिसायझर कंपाऊंडिंग लॉक इथे तुटल्या जाईल आणि हे खत लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होईल पिकांना घेण्यासाठी. अशा प्रकारे खत थंड करून त्याच्यावर पन्नी टाका. अशा प्रकारे हे खत झाकून घ्या. हा झाला परफेक्ट डेपो पायाभरणी बेसल डोस.
परफेक्ट बेसल डोस पायाभरणी ऊसाचा बेसल डोस पायाभरणी डोस आपला तयार झालेला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क आहे व्हॉट्सअप नंबर 9623066788वर संपर्क साधावा. Thank you, धन्यवाद.